नवनवीन अपडेट्ससाठी digital kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
अ, नुकताच आपण पक्षांतराचा निर्णय घेतला, नेमकी काय पार्श्वभूमी होती आणि का निर्णय घ्यावा लागला, काय अशी कारण होती?
काय आता ह्या पाच सात वर्षापूर्वी माझा प्रवेश झाला.
हा.
त्या संदर्भात काही आपले हे होते लोकांची आता भावना कुचाळणा व्हायला लागल्या अलीकडच्या काळामध्ये जरा कामाच्या विषयात आणि अन्य बाजूच्या ह्याच्यात. लोकभावनेचा आधार ठेवून म्हणा किंवा आपल्यालाही आता काही अडचणी ह्या विधानसभेच्या येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भात सुद्धा तयार होत राहिल्या.
ओके.
परंतु आपल्याला सगळ्या लोक कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसार आपण हा निर्णय सगळ्यांनी विचारात घेऊन केलेला आहे.
साहेब, हा निर्णय घेतलाय, मात्र मग यापुढची वाटचाल नेमकी कशी असणार किंवा काय काय आपण प्लॅन?
आता त्या संदर्भातलं हे काय आहे, आता सगळे आम्ही आता एकत्र बसणार आहे.
ओके.
सगळे आमचे विचाराचे जे लोक कार्यकर्ते आहेत ते सगळ्यांनाच एकत्र घेऊन तो निर्णय ते त्यांच्याशी चर्चा करूनच घेणार पुढचा जो काय असेल तो.
हा. बर. पण त्या संदर्भात खासदार महाडिकांनी एक स्टेटमेंट केले की आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्ती करणार आणि आपल्याशी बोलून आपल्याला एखादं चांगलं पद देण्यासाठी आम्ही विचाराधीन आहोत.
नाही
त्या सं त्या संदर्भात काय आपल्याशी बोलणे झाले का त्यांचं किंवा काय?
नाही नाही साहेबांच्या कानावरती घालूनच हा विषय केलेला आहे. त्यांच्या सगळ्यांच्या नेत्यांच्या कानावरती घालून हा राजीनाम्याचा मी निर्णय घेतलेला आहे.
बर. मग येत्या विधानसभेच्या अनुषंगाने आपण काय निर्णय घेतलाय काय कसं?
आता लढायची तयारी मी ठेवलेली आहे.
हा.
त्या दृष्टीने आता वाटचाल चालू आहे. त्या संदर्भातला निर्णय आता येत्या काळात आपण घेणार की काय करावं, कसं करावं, त्या संदर्भात सगळ्या गोष्टी आपल्या जसं आपल्याला मगाशी म्हणले मी कार्यकर्त्यांच्या बरोबर आता मिटिंग घेऊन त्यांच्याबरोबर चर्चा करून पुढची दिशा आम्ही ठरवणार.
ओके. मग या संदर्भात म्हणजे पक्ष पक्षातनं लढणार किंवा अपक्ष लढणार हे जरी ठरलं नसलं तरी लढणार हे ठरलेलं आहे आपलं. म्हणजे विधानसभेला उतरणार आपण.
तोच निर्णय आम्ही कार्यकर्ते मिळून घेणार.
हा.
काय करणार, काय करायचं, भविष्यात निर्णय घेताना आपण काय जायचं हे सगळ्यांच्या विचारांती आपण हा निर्णय घेणार.
हा. ओके. साहेब, असं एक काँग्रेसमध्ये आपण प्रवेश करणार आहात अशी एक चर्चा आहे, त्या संदर्भात आपल्याला काय काय
नाही अजून काय तशी काय चर्चा नाही हो कोणाशी काय, आता तुमच्याकडूनच ऐकतोय.
किंवा वरिष्ठ नेत्यांची आपली चर्चा झाली असं काय?
नाही का, आता ते काय आहे, जुने संबंध काँग्रेसमधूनच मी आलो होतो.
हा.
मूळचं काँग्रेसमध्ये असल्यामुळे कदाचित लोकांच्यातनं ती एक बातमी बाहेर पडली असेल, नाहीतर काय अजून कोणाबरोबर बरोबर तशी काय हे नाही. बोल तेच हे सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी सगळ्या लोकांची आमच्या चर्चा करूनच पुढची दिशा आम्ही ठरवू.
बर. मग आपण हा निर्णय घेतलेला आहे, बाहेर पडायचा तर निर्णय घेतलेला आहे, आपले कार्यकर्ते आपल्याकडं आपल्या निर्णयाची वाट पाहत आहेत, या कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल या माध्यमातून?
नाही, आता हा निर्णय होत असताना सुद्धा कार्यकर्त्यांनाच विश्वासात घेऊन दिलेला आहे.
ओके.
हा, आणि आता पुढील निर्णय त्यांच्या त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच मी तो निर्णय घेईन. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय होणार नाही.
ओके, म्हणजे आपण विधानसभेला असणार आहे, मात्र पुढचा निर्णय आहे जो कार्यकर्त्यांना विचारून.
तो तोच तोच विषय जे विधानसभेच्या संदर्भातली जी काय भूमिका आपल्याला घ्यायची आहे किंवा काय करायचं आहे तो निर्णय ह्या सगळ्या आमच्या एकंदरीत सगळ्यांना याच्यापूर्वी जी जी पद्धत होती आताही त्याच पद्धतीने पुढची वाटचाल माझी राहील. कारण का आपण शेवटी ह्या सगळ्या आपल्या राजकीय असते कार्यकर्त्यांच्या आणि प्रमुख नेत्यांमध्ये ह्याच्यावर असते, त्यामुळे त्या संदर्भात त्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण निर्णय घेऊ.
ओके, आपल्याकडे एक महत्वाचं पद होतं साहेब, मग आपण हा निर्णय राजीनाम्याचा घेतल्यानंतर काय पक्षश्रेष्ठींचं, उदाहरणार्थ उपमुख्यमंत्री वगैरे देवेंद्र यांचा कुणाचा काय फोन झाला किंवा काय?
नाही आता काय नाही नाही अजून कोणाला तसं हे नाही, पण मी हा निर्णय घेताना खरं असं दादांना आणि मुन्ना साहेब आपले खासदार साहेब आहेत त्यांच्या कानावर घालून घेतलेला आहे.
हा
आता काय त्यांच्याकडून अजून तसा कुठलाही प्रतिक्रिया किंवा काही हे नाही. म्हणजे साहेबांचे काल तुम्ही ऐकलेच मुन्ना साहेबांचे, अजून बाकीचं काही हे नाही त्या संदर्भातला.
हा हा पण आपला निर्णय झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस किंवा वरिष्ठ नेत्यांचा तत्सम काही फोन वगैरे झाले का किंवा काही प्रयत्न झाले का की आपण?
नाही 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 अजून तरी काय नाही.
ओके, मग मात्र आपण निर्णयावर ठाम आहात आणि परत जरी मिलनाची चर्चा झाली म्हणजे परत येण्याची तरी आपण हा निर्णय फायनल.
नाही आता राजीनामाच दिलाय ना मी, त्याच्यावरती आता काय भूमिका परत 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 काय हे करणार, माझी भूमिका स्पष्ट केली की मी राजीनामा देऊन.
हां. ओके ओके, धन्यवाद साहेब, आपण डिजिटल कोल्हापूरशी बोलल्याबद्दल.
ओके.